महिला या सर्व क्षेत्रामध्ये आता पुढे येताना आपल्याला दिसून येत आहेत. मग त्या शहरी भागातल्या महिला असोत किंवा ग्रामीण भागातल्या. Palghar जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये असलेल्या आदिवासी महिला देखील शेती क्षेत्राच्या माध्यमातून किंवा जोडधंद्याच्या माध्यमातून पुढे येताना आपल्याला दिसून येत आहेत. यावेळी आम्ही Dahanu तालुक्यातल्या बांधघर या छोट्याशा भागामध्ये आहोत, जिथे आदिवासी महिलांनी एक मशरूमचं उत्पादन घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि त्या माध्यमातून त्या आहेत त्या आर्थिकदृष्ट्या आता सक्षम होऊ लागलेल्या आहेत. यावेळी या विषयावर चर्चा करण्यासाठी आमच्यासोबत आहेत कोसबाड कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञ रुपाली देशमुख मॅडम. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं याबाबतचं प्रशिक्षण आणि कृषी विज्ञान केंद्राची जी मदत होती ती या महिलांना कशी लाभली. मॅडम नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्ते.
आम्ही जाणून घेऊ येतोय की Palghar जिल्ह्यामध्ये हा पहिलाच एक आम्हाला प्रोजेक्ट दिसून येतोय जिथे आदिवासी ज्या महिला आहेत तर त्यांनी मशरूमचं उत्पादन घेण्याला सुरुवात केलेली आहे. तर एकंदरीत ही सुरुवात काय होती आणि ग्रामीण भागातल्या महिलांना सक्षम करण्यासाठी जो आपला उद्देश होता तो कसा काय?
कृषी विज्ञान केंद्र कोसबाड जे सगळ्यात भारतामधलं सगळ्यात जुनं कृषी विज्ञान केंद्र आहे. या कृषी विज्ञान केंद्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण आपण देतच असतो आणि महिलांसाठी विशेष आपल्याकडे काही प्रशिक्षण असतात. तर त्याच्यामधलं शेतीशी निगडीत असा व्यवसाय जो आहे तो आम्ही अळंबी किंवा मशरूम मार्फत प्रशिक्षण आहे हे आम्ही यांना देण्याचा प्रयत्न केला. आणि उद्देश हा होता की कमी जागेमध्ये, कमी खर्चामध्ये आणि त्यांच्या घरी जे उपलब्ध आहे त्या वस्तूंचाच वापर करून त्यांना उत्पादन मिळावं. कारण आपण मोठा व्यवसाय सांगितला किंवा पैशाची अडचण येते, मग त्यांच्या घरी भाताचा पेंढा असतो, मग भाताच्या पेंढ्यावर आपण अळंबी जे आहे, ऑयस्टर मशरूम जे आहे किंवा धिंगरी मशरूम आहे ते आपण घेऊ शकतो. तर त्याच्यासाठीचं प्रशिक्षण आपण ह्या महिलांना इथे दिलं आणि त्याच्यामार्फत मग आता हा जो उद्योग आहे हा त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये आता सुरू झालेला आहे.
आपण जसं सांगितलं की बुरशीजन्य पदार्थापासून हे मशरूमची लागवड केली जाते, तर त्याची एक एकंदरीत थोडक्यात प्रक्रिया आम्हाला जरा समजून सांगितली तर.
मशरूम किंवा आपण जे खातोय, आपण बघतोय की लाखो प्रकारच्या बुरशी असतात आणि आपल्याला जंगली मशरूम सुद्धा मिळतात. सगळ्यांनी आपण हॉटेल्समध्ये बटन मशरूम खाल्लेले आहे, परंतु जसे बुरशी खूप सारे आहेत तर त्याच्यामुळे मशरूमचे पण खूप सारे प्रकार आहेत. पण काही जसे मशरूम आहेत ज्याला आपण एक वातावरण तयार करून त्याच्यासाठी त्याचं उत्पादन आपण घेऊ शकतो.
खूप साऱ्या मशरूमला वातावरण वेगवेगळं लागतं, त्याच्यामुळे आम्ही असं मशरूम निवडलं की जे याच्यामध्ये कमी खर्च आणि कमी जागेमध्ये ते आपल्याला जास्त उत्पादन देईल. तर बुरशीजन्य हे मशरूम आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मशरूम असतात. त्याच्यामध्ये आपण बटन मशरूम सगळ्यांना परिचयाचा आहे. त्याच्यानंतर ऑयस्टर मशरूम जे आपण इथे बघतो आहोत. त्याच्यानंतर जे आहे पॅडी मशरूम आहे, जे भाताच्या पेंढ्यावरच तयार होतं, ते ओडिसा वगैरे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होतं. त्याच्यानंतर मग जे अजून मिल्की मशरूम आहे ते सुद्धा वेगवेगळ्या भागांमध्ये केलं जातं. तर आपल्या भागामध्ये होणारं आणि कमी याच्यामध्ये उत्पादन होणारे ऑयस्टर मशरूम आहे. सो आपण इथे त्याचं प्रशिक्षण जे आहे ते महिलांना दिलं आणि याच्यासाठी जे जे बियाणं आहे ते आपण कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण त्याची एक प्रयोगशाळा आहे आपली, त्या प्रयोगशाळेमध्ये आपण ते तयार करतो आणि ते बियाणं या आदिवासी महिलांना आपण ते देतो आणि त्याच्यामधून हा उत्पादन जे आहे ते आपण त्याच्यात घेतो.
साधारण याच्यासाठी पोषक असं वातावरण कशा प्रकारे निर्माण केलं जातं किंवा किती तापमानाची गरज या मशरूमला तयार होण्यासाठी असते आणि किती दिवसांचा हा साधारण कालावधी असतो?
अच्छा, तर याच्यासाठी जे तापमान पाहिजे आपल्याला तर ते 20 ते 25 डिग्री म्हणजे तापमान डिग्री सेल्सिअसपर्यंत पाहिजे आहे आणि जी आर्द्रता आहे ते 80 ते 85% आर्द्रता आपल्याला याच्यासाठी हवी आहे. आणि हे आपल्याला जर असं हे एवढं वातावरण जर आपल्याला देता आलं तर आपल्याला 12ही महिने हे करता येतं. फक्त याच्यासाठी आपल्याला काय की आता समजा मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये उष्णता जास्त वाढते, मग त्यावेळेस आपण गोणे आहेत त्या बांधल्या बाहेर आजूबाजूला किंवा आपल्या शेडमध्ये आपण खाली वाळू टाकून त्याच्यावर पाणी टाकलं किंवा शेडच्या वरती आपण भाताचा पेंढा टाकला त्याच्यावरती पाणी टाकलं, तर अशा पद्धतीने आपण जर थंडावा दिला याला तर आपल्याला 12ही महिने याचं उत्पादन घेता येतं.
उष्णतेचे दिवस. काय वाटतं, ह्या महिला ज्या आहेत तुम्ही प्रशिक्षण दिल्यानंतर आतापर्यंत एक वर्षाच्या काळाकाळामध्ये किती सक्षम होऊ शकल्या आहेत, त्यांना किती अर्थार्जन यामधून होत आहे?
सांगायला आनंद होतो की या आदिवासी सगळ्या महिला आहेत, त्याच्यापैकी बऱ्यापैकीच म्हणजे काहीच महिला ज्या 10वीपर्यंत वगैरे शिकलेल्या असतील, परंतु यांनी इतका सुंदर असा आणि अपयश सुद्धा आलेलं आहे की काही बॅग्स खराब झाल्या असतील, पण तरी त्यांनी त्याचं ते सारून त्याच्यावरती मात करून त्यांनी आत्ता त्यांच्याकडे 400च्या वरती बॅग्स आपण बघतो इथे आहेत. आणि त्या दिवसाला म्हणजे आत्ताच त्यांनी जे आहे पाहिलं तर दिवसाला 10,000पर्यंत सुद्धा मशरूम त्या विक्री केल्या. आणि मुळात म्हणजे हा सगळा मशरूम त्यांनी गावांमध्ये विकलाय, म्हणजे याच्यासाठी त्यांनी काही कुठले हॉटेल्स किंवा अजून कुठले मोठे मॉल्स किंवा याला न जाता फक्त गावामध्येच त्यांनी याचं हे केलं.
कुठे म्हणजे
म्हणजे विक्रीला सुद्धा म्हणजे बऱ्या शोध त्यांना घ्यायला लागली नाही, गावागावामध्येच त्यांनी हा मशरूम जो आहे म्हणजे एका दिवशी 10,000चा मशरूम विकणं गावामध्ये ही सोपी गोष्ट नाहीये, पण त्यांनी ते करून दाखवलं.
बाहेर बाजारपेठेचे शोध त्यांना घ्यायला लागला नाही,
सो महिलांमध्ये जिद्द असते आणि त्यांना फक्त एकवटीने येऊन ते करण्यासाठी आपल्याला थोडंसं त्यांना आपल्याला पुश करायला लागतं, तर त्या नक्कीच त्याच्यामध्ये मोठ्या होऊ शकतात.
लागतं.
या मशरूमचं उत्पादन घेणाऱ्या महिला गटातल्या मीनाताई आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे प्रशिक्षण घेऊन या गावातल्या महिलांनी या उत्पादनाला सुरुवात केली आणि कशा प्रकारे त्यांचा आर्थिक स्तर जो आहे तो आता सुधारत आहे. मीनाताई नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत. आम्ही हे जाणून घेऊ इच्छितो की आपण एका आदिवासी भागातल्या सर्व महिला आहात, आपण सुरुवातीचं प्रशिक्षण कसं घेतलं आणि कशा प्रकारे या उत्पादनाला सुरुवात केली आहे?
हो, नमस्कार. माझे नाव मीना संदीप चौधरी, Dahanu मधून पानघर गावातून बोलत आहे. आम्ही पहिले स्टार्टिंगला म्हणजे वसई जनहित ट्रस्ट त्याच्यामधून म्हणजे थोडंसं त्यांनी आम्हाला ह्या कृषी विज्ञान केंद्राशी जुळवून दिलं.
दिलं.
हां, नंतर मग आम्हाला मॅडमनी तिथून 3 दिवसाचं प्रशिक्षण दिलं. ते प्रशिक्षण घेतल्यानंतर म्हणजे 1-2 किलो बियाण्यापासून आम्ही हे आज इथपर्यंत पोचलेलं आहे.
तर कशा प्रकारची ही किती दिवसांचा कालावधी असतो आणि कोणत्या प्रकारची प्रक्रिया तुम्ही ह्याच्यासाठी वापरता?
हा प्रक्रिया म्हणजे जो आपण शेतीमधून जो आम्हाला पावळी म्हणतात त्याला, भाताची जी पावळी निघते त्याच्यापासून आम्ही हे सगळं बनवतो. ते म्हणजे ते तोडावी लागते, भिजत करावी लागते, नंतर शिजवून घ्यायची. शिजवून घेतल्यानंतर ते पिशव्या भरतो, म्हणजे सिलेंडर त्याला म्हणतो, हे असे ते.
अच्छा, ह्याला आपण सिलेंडर म्हणता.
हां, सिलेंडर ह्याला.
आणि साधारणतः हे उत्पादन घेण्यासाठी आपण कधी सुरुवात केली होती आणि त्यानंतरचा काय त्याच्यामध्ये तुम्हाला किती आर्थिक नफा यातून हळूहळू मिळू लागला, काय सांगाल?
हां, आम्ही म्हणजे ह्याची सुरुवात गेल्या वर्षापासून केलेली आहे. गेल्या वर्षापासून केलेलं आहे, म्हणजे जानेवारी महिन्यातच. आता 1 वर्ष झालेलं आहे. ह्याच्यातून म्हणजे आम्हाला नफा पण होतो आणि म्हणजे एक वेळेस जे तोटा झालेला पण आम्ही म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष करून परत पुढच्या वाटचालीला, हां, हो, वाटचाल सुरू केलेली आहे.
पुढे पुढे वाटचाल सुरू केली. तर कशा प्रकारे कुठे बाजारपेठ या तुमच्या मशरूमला उपलब्ध होते आणि बाजारात याचा भाव कशा प्रकारे आहे, तुम्ही कशा प्रकारची विक्री करता?
हां, म्हणजे आम्ही ह्याची विक्री गावातच करतो. कुठं बाजारपेठ काही कुठंच नाही म्हणजे देत असं बाजारपेठेला वगैरे. गावातच विक्री आम्ही ह्याची करतो. म्हणजे सध्या ह्याचा भाव 300-400 रुपये पण आहे. 400 रुपये पण कुठं कुठं बोलतात असं, पण आम्ही 400 रुपयांनी नाही, 300 रुपयालाच देतो.
म्हणजे तुम्ही एका किलो मागे 300 रुपये तुम्हाला आर्थिक नफा यातून मिळतो आहे.
ते हां. हो. हो.
तर तुम्ही साधारणतः 20 दिवसांच्या कालावधीमध्ये आपलं हे तयार होतं मशरूम.
हां. हो.
तर मग ह्या 20 दिवसां किंवा दररोज आपण जर थोडं थोडं मशरूम काढत असाल तर त्यातून एका दिवसाला किंवा 15 दिवसाला किंवा 20 दिवसांमध्ये कशा प्रकारचं उत्पन्न ह्यातून निघत असतं हळूहळू?
हं. हळूहळू म्हणजे ते आता जसं काढलं तसं कधी कधी म्हणजे जास्त पण मशरूम निघते, कधी कधी थोडी म्हणजे 1-2 किलो पण निघते, कधी कधी जास्त 10-15 किलो 20 किलोपर्यंत जाते असं. मग त्याच्यातून म्हणजे येतात असं म्हणजे 10, 15, 20 हजार पर्यंत तोपर्यंत येतात असं.
नफा मिळतच असतो.
हा नफा मिळतो.
तुमच्यासारख्या पालघर जिल्ह्यातल्या ज्या महिला आहेत इतर आदिवासी आणि ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या खास करून, तर त्यांना काय तुम्ही संदेश देऊ इच्छिता?
हो. त्यांना म्हणजे असं काय आमच्यासारख्या ह्या महिला एकत्र येऊन त्यांनी सगळं म्हणजे हे बनवलं, तसं त्यांनी पण म्हणजे करावं असं असं माझी पण मला वाटतं असं. त्यांनी एकत्र येऊन त्यांनी पण हा व्यवसाय करावा.
मला सांगा, ज्यावेळेस आपल्या हाताला हे उत्पादन घेण्याचं काम नव्हतं तर त्यावेळची परिस्थिती कशा प्रकारची होती आणि आता किती महिलांमध्ये फरक तुम्हाला दिसून येतोय?
त्यावेळेची परिस्थिती अशीच म्हणजे भात शेतीचं काम झालं की ह्या टायमाला म्हणजे कोणी घरी राहायचं नाही असं. बाया सगळ्या बाहेर शहराला कुठं वीटभट्टीवर काय असं निघून जायच्या. आता म्हणजे तसं कोणी करत नाही. आता गावातल्या गावातच हा व्यवसाय सुरू आमचा आहे असं.
तर आपल्यासोबत या होत्या मीनाताई, ज्यांनी आपल्याला सांगितलं की ज्या वेळेस त्यांच्या हाताला कोणत्याही प्रकारचं काम नव्हतं तर त्यावेळची त्यांची जी परिस्थिती होती ती कशा प्रकारची होती. केवळ चूल मूल आणि शेतीची कामं करून त्या घरातच राहायच्या. मात्र आता कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून त्यांना जे हे प्रशिक्षण मिळालं आहे, या मशरूमच्या शेतीमधून त्यांनी स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे आणि त्या इतर महिलांनाही त्यांच्याच प्रमाणे विविध प्रकारचं प्रशिक्षण घेऊन सक्षम होण्यासाठी नक्कीच सांगत आहेत. तर या ज्या बांधघर गावातल्या ज्या महिला आहेत त्या आता इतर जिल्ह्यातल्या किंवा पालघर जिल्ह्यातल्या आणि इतर महिलांसाठी नक्कीच एक आदर्श ठरू शकतील.